नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्यातून. मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार गणेशपुर या छोट्याशा गावात एस टी बस सेवेला सुरुवात करण्यात आली. येवला तालुक्यातील सहाशे लोकसंख्या असलेले गणेशपुर हे गाव असून या गावामध्ये अनेक दिवसांपासून एस टी बस सेवा सुरू करावी अशी माग नागरिकांची मागणी होती. याकरता येथील ग्रामस्थ विद्यार्थ्यांनी मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांच्यामार्फत निवेदन देऊन पाठपुरावाही करून घेतला. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार महामंडळाच्या वतीनं या गावासाठी बस सेवा सुरू करण्यात आल्यानं या येथील विद्यार्थी व ग्रामस्थांनी पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. तसेच मंत्री छगन भुजबळ व महामंडळाचे आभार देखील मानले. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आली आज आम्हाला श्रावण शेव श्रावण महिन्यात शेवटच्या महिन्यात आम्हाला म्हणजे शेवटच्या सोमवारी आम्हाला बस आली, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. आणि आम्ही सायकलीवर पावसात आणि त्याच्यात जायचो, मग खूप ओलं होत जायचं. आज आमच्या गावात श्रावण सोमवारी बस आली.
गणेशपूरमध्ये अतिशय आनंदाचा दिवस आला असं म्हणायला काय हरकत नाही, कारण आपल्या गणेशपूरचे मार्केटचे येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक, माथाडी कामगारांचे नेते भानुदासजी जाधव, त्याचप्रमाणे गणेश गणेशपूरचे सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ या सर्वांनी येवला तालुक्याचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केल्यानंतर आदरणीय भुजबळ साहेबांनी महाराष्ट्र शासनाकडून पहिल्या नवीन पाच बस या येवला तालुक्यासाठी आणल्या गेल्या. त्याच्यानंतर कालसुद्धा पाच बस या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याच्यातली पहिली नवीन बस ही येवला गणेशपूर ह्या गावाकरता, या गावातील मुलामुलींना शाळेमध्ये येवल्यामध्ये येण्याकरता, ग्रामस्थांना येण्याकरता ही बस आदरणीय भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून आज रोजी चालू होत आहे. त्याचा आनंद ह्या गणेशपूरच्या ग्रामस्थांना अतिशय त्यांच्या आनंद गगनात मावेना असं ते आल्याबरोबर मला ते सांगत होते. म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय भुजबळ साहेबांचे, त्यांनी सांगितलं तुम्हीच बोला साहेब, आ- आभार मा आ- आदरणीय भुजबळ साहेबांचे खूप खूप आभार मानतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.